आणि मामी आणि करिश्मा वाघ्या आणि शेरूला फिरवतात.
जे सुरुवात केला आम्ही जेवून बाहेर आलो. फिक्स करून ठेवला नाही भाग्याने सीट वरती, तो खाली जातो.
हॅलो, हा दुपारी आला.
भाग्या बोलायचं, आपण बोलायचं ना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि एक मिनिट एक मिनिट मी जरा व्हिडिओची सुरुवात करते, ऐकलं का?
काय कुठं आहे? हा
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये.
शिरा मग मला पण दे जरासं पाणी.
प्रवास आमचा चालू झालेला आहे. आता आपण कुठे आहोत?
कशडी
कशेडी घाटात आहोत. आणि वाघ्या शेरू तुम्ही बघा.
आज एक्सायटेड आहेत वाघ्या शेरू. वाघ्या जास्त एक्सायटेड आहे घरी जायला,
हा वाघ्याने तर सगळं जंगल वगैरे बघितलं ना, तो झोपलेला एकदम जागा झालेला आहे.
जास्त एक्सायटेड आहे.
दोघं पण आहे बघा, दोघं पण, आणि असे बघतायत की काय दिसतंय.
शेरू पण उठलेला आहे आता, एक्सायटेड झालेला आहे.
मला वाटतं त्यांनी ओळखलं, त्यांच्या लक्षात आलं असेल की आपण इथे पूर्वी राहायचो या जंगलांमध्ये.
राजा पाणी नाही प्यायचं राजा,
तर आता मला वाटतं पोचायला आपल्याला अजून बराच वेळ जाईल. अजून आमचं जेवायचं बाकी आहे.
बॉटल चाटतोय मामा.
टायमिंग तुम्हाला सांगते, मला वाटतं साडेबारा नाही नाही एक वाजला दुपारचा.
नाही,
आता अर्धा पाऊण तासाने जेवायला आम्ही थांबणार आहोत. आणि आमचे भोप्या वगैरे आहेत ना, ते सगळे बाईकनी पुढे आहेत. आमचे दीर दीर वगैरे आहेत, ते तुम्हाला मी नंतर दा म्हणजे दाखवते.
दोन बाईक आहेत,
आम्ही जेव्हा जेवायला थांबू ना तेव्हा तुम्हाला मी दाखवीन आणि ओळख पण करून देईन की कोण कोण आहेत आपल्यासोबत ती. चला जाऊया आता, थोडासा ब्रेक.
ठीक आहे. माकडाची माकडाची फौज आहे,
आणि ते भरपूर माकडं वगैरे दिसत आहेत.
माकडं आहेत,
माकडाची फौज आहे.
<laughs> गरमी आहे ना, त्याच्यामुळे बाहेरचं वातावरण असं उन्हाळी असल्यामुळे ना असं खूप असं नकोसं वाटतंय,
फौज आहे. तो तो मामा कसा बघतो बघ, गाडीवर उडी मारली जसा. हा
हे आहेत ना.
खूप गरमी होते.
ए बस तिथे बेटा.
किती डेंजरली बघत होता.
शेरू खाली बसा,
परत फोन करते. मामी बोलते उसाचा रस, मामी बोलते उसाचा रस पाठव मोबाईल मधून, मोबाईल मधून.
मोबाईल मधून.
हा हो, मोबाईल मधून कसा पाठवणार?
स्ट्रॉ वाटायला सांग, स्ट्रॉ मध्ये हे करून.
स्ट्रॉ स्ट्रॉ पार्सल कर.
<laughs>
थांब मी बघते मग. हा थांब मी फोन करते लगेच. मती मंद
हे तिला सांग मोबाईल मध्ये पाठव स्ट्रॉ हे करून. करिश्मा
व्हिडिओ काढून पाठव.
मोबाईल मधनं उसाचा रस पाठव ग, आम्हाला पण ऊन लागतंय.
आम्हाला पण ऊन लागतंय.
<laughs> माझा शेरू बघा कसा वाघ्या बिचारा दमला उलट्या करून करून करून, बिचारा आता झोपलाय.
हा करून करून.
आणि शेरूला माझ्या कधीपासनं झोप येते, पण काय करणार, त्याने पण दोन तीन वेळा उलट्या केल्यात, पण आता ओके.
हा थांब फोन ठेव, बघते मी फोन करून लगेच.
म्हणजे त्यांचा आता टायमिंग झालेला आहे शांत झोपण्याचा. त्याला मांडी हवी होती माझी, पण काय करणार, ऑप्शन नाही आपल्याकडे, कारण वरती जागा नाहीये.
एक हा झोपलाय ना मांडीवर गाढव आपला.
हा सोडतच नाही मांडी, यांनी जागा फिक्स करून ठेवला नाही भाग्याने सीटवरती, तो खाली जातच नाही.
हॅलो हॅलो, अरे मी आम्ही आता सीएनजी पंपला थांबलोय आणि मामी आणि करिश्मा वाघ्या आणि शेरूला फिरवतात. आमची गाडी तिकडे सीएनजी ला लागली आहे.
तर सकाळी सहाच्या नंतर आमचा बघा प्रवास चालू झाला. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, थोडाफार तुमच्याशी शेअर पण केलं होतं. आता थोडं तुम्हाला मी सांगते, म्हणजे वाघ्या आणि शेरू दोघांना हँडल करणं खूप कठीण होतं इतक्या गरमीमध्ये. जास्त करून वाघ्याला भरपूर अशा उलट्या होतात. म्हणजे सगळी पूर्वतयारी जी असते ना ती मी करूनच घरातून निघाले होते. म्हणजे <clears throat> उलट्या करणार म्हणून ते प्लॅस्टिकच्या बॅग वगैरे आणि कपडे वगैरे जे काय लागते ना, तयारी आम्ही केली होती. आणि शेरू शेरू पण करतो, पण शेरू जास्त असं करत नाही, पण वाघ्याला खूप अशा उलट्या होतात. आता मेडिसिन मी देत नाही, कारण मेडिसिन देऊन पण काही उपयोग होत नाही. मागच्या वेळेस मेडिसिन दिलं होतं, पण तरी पण त्यांनी ना उलट्या केल्याच होत्या. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा प्रवास केला ना त्यावेळेस इतकी आम्हाला माहिती नव्हती, त्याच्यामुळे खूप अशी गडबड झाली होती. पण आता मला वाटतं हा तिसरा प्रवास आहे आमचा, त्याच्यामुळे
मी आता गाडीमध्ये बसलेले आणि आमचा एक ब्रेक चालू आहे. ती बघा आमच्या घरातली मंडळी चहा पितायत, थंडा पितायत सगळेजण, आणि वाघ्या शेरू यांच्या जोडीला की आम्ही बसलेली आहे. ऊन भरपूर आहे त्याच्यामुळे कडाक्याचं असं ऊन लागतंय. वाघ्या हा बघा आपला शेरू. वाघी ए वाघ्या हे बघ. आता एकदम नॉर्मल झालेले आहेत आणि आता ते समजलेले आहेत की आपण कुठेतरी चाललोय फिरायला. बाबू चला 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 चला.
तर या संपूर्ण प्रवासामध्ये श्रद्धाने मला खूप मदत केली. म्हणजे वाघ्याच्या जवळच होता आणि जितक्या वेळा पण त्याने उलटी केला ते सगळं तिने अगदी प्रेमाने आणि लाडाने सगळं साफ केलेलं आहे. पूर्ण गेला की नाही हँडल केलं होतं. शेरू काय जास्त असं म्हणजे त्याला असं जास्त असा त्रास होत नाही, पण त्याने दोन ते तीन वेळा उलटी केलं होतं आणि तो शांतपणे असं खाली, म्हणजे त्याला वर सीटवर आवडत नाही, त्याच्यामध्ये खालीच बसला होता. त्याला मी दोन तीन वेळा वरती सीटवर घेण्याचा प्रयत्न केला, मांडीवरती घ्यायचा, पण नाही, तो यायला तयार नव्हता. म्हणजे जवळजवळ दीड ते दोन तास ना दोघंजण भरपूर अशा हैराण होतात मॅन. आणि दीड दोन तास निघून गेले की म्हणजे पोटातली सगळी घाण जी असते ना ती निघून गेली ना की व्यवस्थित मग ते होतात, एकदम नॉर्मल होऊन जातात. आता खाणं पिणं म्हणाल तर दोघांना काहीही दिलेलं नाही. आम्ही हे सगळं डॉक्टरांना विचारूनच सगळं तो, त्याच्यामुळे ते म्हणाले की प्रवासादरम्यान तुम्ही काही खायला देऊ नका, पाणी पण नाही द्यायचं. म्हणजे सगळं म्हणजे ते नॉर्मल झाल्यानंतर मग थोड्या वेळाने तुम्ही पाणी द्या असं डॉक्टरांनी सांगितलं होतं आणि त्याप्रमाणेच आम्ही केलं. खूप गरमी असल्यामुळे बघा तहान, आता आपणच इतके हैराण होतो तर मुके जीव आहेत ते किती ते हैराण बघा होणार. म्हणजे दुपारी दीडच्या नंतर ना आम्ही त्यांना पाणी द्यायला सुरुवात केली. म्हणजे अगोदर थोडंसं पाणी दिलं, दोघं पण अगदी हवऱ्यासारखे पाणी प्यायले आणि मला वाईट वाटत होतं, म्हणजे आपल्याला त्रास होतो पण बघा त्यांच्या सेफ्टीसाठी आणि आपल्याला हे बघा करणं की नाही गरजेचं असतं.
म्हणजे पाणी पिऊन झाल्यानंतर थोडा वेळ मी बघितलं की पुन्हा त्यांना उलटी होते का, तर उलटी त्यांना नव्हती येत. त्याच्यामुळे नंतरला मग ना एक एक तासाने मग ना त्या दोघांना पण पाणी द्यायला सुरुवात केली आणि मग दोघं पण असे व्यवस्थित झालं. खाणंपिणं काहीच दिलं नाही. आणि मगाशी बघा तुम्ही क्लिप बघितली, आम्ही जेवायला बघा बसलो होतो ना, तर कुणालचे बाबा अगोदर जेवून घेतलं त्यांनी सर्वजण मिळून आणि मी तोपर्यंत ना गाडीमध्ये थांबले होते ह्या दोघांजवळ. सकाळी नाश्त्याच्या वेळा पण आम्ही असंच केलं, म्हणजे भले आमचा प्रवास प्रत्येकाचा वेगवेगळा होता, ते सर्वजण बाईकने प्रवास करत होते आणि आम्ही गाडीने, पण नाश्ता करताना जेवण करताना सगळेजण आम्ही ना एकत्र होतो. तर कुणालच्या बाबा जेवून आले, नंतरला मी गेली जेवायला. सेम नाश्त्याच्या टायमाला आम्ही असंच केलं, मागं पुढं थोडंसं केलं आणि सगळ्या गोष्टी कशा सोप्या म्हणजे चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टींना हँडल झाल्या. मग वाघ्या ना आपला खूप लाडात आला होता, म्हणजे झोपायचं त्याचं अजिबात नाव नव्हतं. आणि झोपायची त्याची तुम्ही स्टाईल बघितलीत का, म्हणजे तो असा आपल्या कुशीमध्ये घुसवायचा आणि मागची बाजू आहे ना असं वर करून त्याचं असं म्हणजे मजा मस्ती त्याची सगळी चालू होते. आम्ही दोघीजण भरपूर ह्या गोष्टीचा ना आनंद घेत होतो, म्हणजे श्रद्धा आणि मी. शेरू पण होता, शेरू मात्र शांत होता, म्हणजे नेहमी मस्ती करणारा शेरू आज गाडीमध्ये एकदम शांत होता, अगदी गुणी बाळासारखा बागा होता. पण वाघ्या मात्र आज खूप मस्ती करत, म्हणजे त्याला कसं एक्साइटमेंट होती, त्याने जेव्हा जंगल हिरवं रान वगैरे त्याने गा म्हणजे बघितलं ना गाडीच्या बाहेर, खूप असा खुश झाला होता आणि सारखा सारखा ना उठून तो गाडीच्या बाहेर ना बघत होता काचेतून. तर एक अंदाज आम्ही बांधला होता की सहा साडेसहाच्या दरम्यान आपण घरी पोहोचू, कारण सकाळी म्हणजे जायला थोडासा बघा उशीर झाला होता, पण तो अंदाज ना आमचा चुकला. आता पुढच्या सगळ्या गोष्टी म्हणजे सगळं लेट होणार होतं आणि म्हटलं चला आता लेट तर म्हटलं होणार, आता आपण त्यात काय करू शकत नाही. प्रवास आमचा खूप छान झाला होता, पण म्हणजे मजा मस्ती गप्पा गोष्टी करत छान प्रकारे आमचा प्रवास झाला होता. आता इथे बघा संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे मला वाटतं साडेसहाच्या दरम्यानची ही वेळ आहे. इतकं सुंदर बाहेर दृश्य होतं सूर्य मावळण्याच्या वेळेचा, इतकं छान वाटत होतं ना बघायला. थोडंसं म्हटलं चला कॅप्चर करूया आणि तुमच्याशी पण शेअर करूया, खूप सुंदर वाटत होतं. म्हणजे असं व्हिडिओमध्ये बघणं आणि प्रत्यक्ष डोळ्यांनी बघणं यात जमीन अस्मानाचा फरक आहे. थोडंसं ना माझ्या मनामध्ये अशी एक्साइटमेंट पण होती, कुतूहल होतं की घरी पोचल्यानंतर वाघे आणि शेरू कसे वागतात, म्हणजे आपलं घर ओळखतात का, म्हणजे कधी एकदा घरी पोचते ना असं सगळं मला झालं होतं. आणि म्हटलं आता अंधार झाला तर कसं म्हटलं सगळं कॅप्चर करू, पण म्हटलं करूया थोडंफार तरी, म्हटलं आपण करूया, भले अंधार का होईना, पण म्हटलं थोडंसं मला कॅप्चर करायचं आहे आणि तुमच्याशी पण ही गोष्ट मला शेअर करायची आहे. तर इथं वाघ्या आणि शेरू बघ, म्हणजे शेरू एकदम गाढ झोपला होता संध्याकाळच्या वेळेस, वाघ्या पण झोपला होता आणि वाघ्याची झोपायची तुम्ही स्टाईल बघा, म्हणजे माझ्या पाठीमागे त्याने तोंड म्हणजे अगदी खुपसून ठेवला होता तोंड आणि मागचा भागात असा उंच करून, म्हणजे त्याला मी मांडीवरती घेत होती पण तो मांडीवरती झोपायला तयारच नव्हता. तर अशा स्टाईलमध्ये बघा भाग्या आपला झोपलेला आहे. आणि मगाशी तुम्ही बघितलं ते पाण्याचं बाउल होतं ना, त्या बाउलमध्ये तोंड टाकून तो झोपला होता. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आज म्हणजे भरपूर आम्हाला त्याने हसवलेलं आहे वाघ्याने आज प्रवासाच्या दरम्यान. आणि खूप छान असा गुणी बाळासारखा वाघ होता, थोडीशी मस्ती पण करत होता. आणि फायनली आम्ही घरी बघा पोचलो.
काळोख झाला बघा घरी पोचेपर्यंत. आता कुणालचे बाबा गेलेत पुढे दरवाजा खोलायला. श्रद्धा तुझी लाईट पेटव ग. आणि आपले बछडे पण बघा उठलेले आहेत, गाढ झोपेमध्ये होते दोघं जण, आत्ता उठले. बाबू ए शेरू बाबू कुठे आलो आपण?
हाय बाबू.
आता बाहेर निघायचं.
शेरू बाबू कुठे आलोय आपण?
हा
खतरनाक दिसतात.
हा ये ये चैन थांब थांब थांब,
ये चला. We are very excited, we are very excited.
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
ए कुठे आला शेरू तू?
ए बाहेर नाही जायचं लांब.
शेरू कुठे आला तू? शेरू
वाघ्या
वागू कुठे आहे तू? वागू कुठे आलाय तू? वागू घरी आला, बाबू घरी आला.
ए वाज घेतोय बघ सगळ्यांचा. काय ग वैशाली, सगळं हे करतोय ना? ए बघ सगळं शोधतायत बघ. ए इकडे इकडे, काळोखात जायचं नाही कुठे.
चला ए पोऱ्या,
कुठे आलो बा, कुठे आलो? चला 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 घरात या, चला घरात.
एक काम आपल्या घरात. शेरू वाग्या
ए ते पाण्याची बॉटल जरा घेऊन, ऐकलं काय ऐकलं काय? ते त्याला ताण लागले, पाणी पितो बिचारा. तरी ना आम्ही त्याला म्हणजे जवळजवळ एक बॉटल पाणी दिलं दोघां.
तीन वेळा पाणी पाजलं त्याला मी, तीन वेळा.
आणि फायनली आम्ही बघा घरी पोचलेले आहोत. तुम्ही आता बघितलं क्लिपमध्ये वाघ्या आणि शेरू कसे पूर्ण घरभर ते फिरले, म्हणजे बाहेर त्यांनी सगळं बघितलं, ओळखीचं सगळं वाटतंय. नंतर ते घरामध्ये गेले, पूर्ण घर त्यांनी बघितलं. जसं माझ्या मनामध्ये भावना होता की नाही आपण बघा आपल्या घरी आलो आहोत, तसंच दोघांचं पण सेम तसंच झालं की नाही फायनली आपण आपल्या घरी आलेले आहोत. आणि होतात ना खूप दोघं पण खूप खुश होते. जितका आनंद आम्हाला तितका त्यांना. म्हणजे जे तीन साडेतीन महिने आम्ही लाचारासारखे काढलेले आहेत त्या घरामध्ये, मुंबईच्या घरामध्ये, खूप खूप वाईट दिवस तिथे आम्ही काढलेले आहेत. म्हणजे स्वतःचं घर असूनसुद्धा ते रस्त्यावरती बघा राहणारी माणसं असतात, ते कसं त्यांचा बोचका संसार गाठोड्यामध्ये बांधून राहतात, तशी आमची परिस्थिती होती. म्हणजे कधी कधी मला असं वाटायचं, मी कुणालच्या बाबांना म्हणायची पण की आपल्या बॅगा वगैरे बघा बाहेर ठेवल्या असायच्या हॉलमध्ये, आणि ते असं बघितलं ना की मला इतकं मला वाईट वाटायचं की ते रस्त्यावरती त्या लोकांची मला आठवण यायची की त्यांची आणि माझी परिस्थिती काही वेगळी नाही आहे. आज लाचारासारखी मी, माझी दोन दोन नाही तीन मुलं, म्हणजे माझा कुणाल आणि ही दोघं जण भाग्या आणि शेरू, म्हटलं लाचारासारखे म्हटलं आपण इथे राहतोय. पण म्हणजे ते दिवस म्हणजे ते राहणं गरजेचं होतं आणि म्हणजे आमच्या हातपाय पण म्हणजे होतात ना बांधलेलं असून त्याप्रमाणे होतं, काही करू शकत नव्हतं. पण असे काही चक्र फिरले, स्वामींनी अशी काही साथ दिली आणि असं काही सगळं केलं की सगळं एका क्षणामध्ये बघा सगळ्या गोष्टींना म्हणजे थोडंसं वेगळ्या झालेल्या आहेत. बदल काही झालेला नाही, फक्त थोडासा चेंज त्यांनी आणलेला आहे. आणि तो काय बदल आहे ते तुम्हाला मी लवकरच बघा सांगेन व्हिडिओमध्ये. पण खूप खुश आहोत आम्ही आता गावी येऊन. घरी आल्यानंतर पहिला काय केलं तर वाघ्या आणि शेरू या दोघांना पहिला खायला दिलं. दही आणलं होतं दोघांसाठी, बघा कसे खाण्यासाठी बिचारे <laughs> इतके भुकेले होते. दही त्यांना दिलं खायला. नंतर त्यांना चिकन आणलं होतं, ते बॉईल करायला ठेवलं होतं मी गॅसवरती. नंतर त्यांच्यासाठी भात बनवला, म्हणजे त्यांचं जेवण सगळं मी रेडी केलं. आणि आमच्यासाठी बाहेरून जेवण मागवलं होतं, म्हणजे दोघंजण जाऊन घेऊन आले, कुणालचे बाबा आणि कुणालचे काका आहेत ना ते बाहेरून जाऊन जेवण घेऊन आले, कारण आम्हाला लेट झालं होतं, घर पण साफसफाई करायची होती, माझं एडिटिंग बाकी होतं, त्याच्यामुळे असं सगळं आम्ही केलं. मग सगळं व्यवस्थित सगळ्यांनी हँडल केलं, सगळ्यांनी खूप मला मदत केली. आता प्रवासाच्या दरम्यान पण श्रद्धाने मला इतकी मदत केली, खूप खूप मदत केली. त्याच्यामुळे हा पूर्ण प्रवास आहे ना आमचा सुखाचा झालेला आहे. आता वेगळं तुम्हाला काय सांगू ताईनो, खूप खूप खुश आहे मी गावी येऊन. जशी मी खुश आहे तसे तुम्ही पण सगळेजण खुश आहात. तर आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.